आधार माणुसकीचा सोशल फाउंडेशन छत्रपती संभाजीनगरच्या वतीने दिवाळी उत्साह दोन हजार पंचवीस साजरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी उत्सव दोन हजार पंचवीस हा सण देऊळगाव बाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे थोड्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या वर्षी मराठवाड्यात पाऊस जास्त झाल्याकारणाने पूर परिस्थिती उद्भवली होती. आपल्या परिसरातील शेतकरी, त्यांची जनावरे, शेतीचे मोठे नुकसान न भरून निघणारे झाले आणि त्यामुळेच आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे अतोनात हाल झाले आहेत. या पूर परिस्थितीची जाणीव ठेवून पूरग्रस्त शेतकरी व त्यांच्या कुटुंबास आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबास आधार माणुसकीचा सोशल फाउंडेशन या वर्षीचा दिवाळी उत्सव दोन हजार पंचवीस दिवाळी निमित्त गोड होण्यासाठी साखर, तेल, रवा, डाळ, मुरमुरे, शेंगदाणे, तांदूळ, अगरबत्ती आणि मातीच्या पणत्या असे किराणा किटचे वाटप हे देऊळगाव बाजार येथील पूरग्रस्त शेतकरी बांधवांसोबत मिळून करण्यात आले. त्यांना झालेल्या त्रासाचे दुःख वाटून घेण्याचा छोटासा प्रयत्न आधार माणुसकीचा या सोशल फाउंडेशन क्लबने केला आहे. आपण सर्वजण शेतकऱ्यांचे पुत्र आहोत या उद्देशाने दरवर्षी आपली ही मदत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्वांच्या सहवासाने व सहमतीने पूर्ण करण्यात आला आणि त्यांची दिवाळी उत्साहाने साजरी करण्यास हातभार लागला. आपली ही मदत योग्य त्या पूरबाधित शेतकरी कुटुंबास आपण ते आपल्या सहभागाने पोहोचेल याची नक्कीच आम्ही अभिमानाने आहे. या कार्यक्रमासाठी औरंगाबाद जिल्ह्यातील मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्जुन गाडे, देऊळगाव बाजार सरपंच श्रीराम कुंटे, उपसरपंच रेनाबी देशमुख, जिल्हा परिषद अधिकारी श्री मारुती वराडे, आधार माणुसकीचा दादासाहेब भंडे, विष्णू बोर्डे, सुमित पाटणी, अमोल माने, प्रणव भंडे, विविध कार्यकारी संस्थेचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आधार माणुसकीचा सोशल फाउंडेशन तर्फे दरवर्षी आम्ही दिवाळीमध्ये जे लोक दिवाळी साजरी करू शकत नाही अशा लोकांना आम्ही मदत करत असतो. जसं रेल्वे स्टेशन, बस स्टँड आणि वीट भट्टी अशा ठिकाणी आम्ही अ, दरवर्षी दिवाळीसाठी अ, जे त्यांची दिवाळी चांगली जावी, गोडधोड जावी याकरिता आम्ही राशनचं किट, अगरबत्ती आणि पणत्या देत असतो की जेणेकरून त्याची दिवाळी तेजोमय व्हावी यासाठी. तर यावर्षी आपल्या मराठवाड्यामध्ये अ, पूर परिस्थिती होऊन गेली. त्याच्यामध्ये आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे सिल्लोड तालुक्यामध्ये एक अ, गाव आहे अ, अ, व- अ, देऊळगाव बाजार म्हणून, तर त्या देऊळगाव बाजाराच्या गावामध्ये अ, शेतकरी कुटुंबाचे अ, त्यांची शेती वाहून गेलेली आहे, त्यांचे घरं, त्यांचे काही दुकानं अ, नदीकडचे जे आहेत ते वाहून गेलेले आहेत. तर त्या गावामध्ये आम्ही आज आधार माणुसकीचा सोशल फाउंडेशन कडून एक्कावन्न किट, अ, त्याच्यामध्ये सर्व त्यांचे साहित्य, दिवाळी त्यांची चांगली होण्यासाठी जे काय साहित्य लागतात, तेल, रवा, तांदूळ, साखर, गूळ, डाळ, अ, या प्रकारचे मुरमुरे, या प्रकारचे त्या अगरबत्त्या, पणत्या ह्या सगळ्या आपण त्यांना आज दिल्या आणि त्यांची दिवाळी जेणेकरून गोड व्हावी याकरिता आम्ही आज त्यांना मद- मदत केलेली आहे.
यामागचा उद्देश काय आहे?
याचा यामागचा उद्देश असा आहे की अं, ती लोकांची दिवाळी आता त्यांचं जे रा- शेतामध्ये जे होतं ते सगळं वाहून गेलं. त्याच्यामुळे त्यांना अशी परिस्थिती झाली की त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं. त्याच्यानंतर त्यांच्या घरातलं सगळं अन्नधान्य सगळं ॲक्च्युली पाण्यामध्ये अं, बुडाल्यामुळं त्यांचे मोड आलेले त्या अं, धान्याला. त्याच्यानंतर त्यांचे जनावरांचे हाल झाले. त्यामुळे आम्ही असा विचार केला आधार माणुसकीच्या फाउंडेशन तर्फे की जेणेकरून त्यांची जी दिवाळी आहे ती चांगली गोडधोड व्हावी, याकरता आम्ही जो काही किराणा किट आहे त्यांना एक आठवडा पूर्ण इतपत ते आम्ही आज त्यांना दिलं, जेणेकरून त्याची दिवाळी आनंदाने जावी.
काय नाव आपलं?
दादासाहेब भंडे, आधार माणुसकी सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष.